अ, नमस्ते, मी कृषी मित्र डाळिंब मार्गदर्शक उमेश रणखांबे. आज आपण आलेलो आहे आमचे शेतकरी दत्तू माने, राहणार हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी प्लॉट पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. हा जवळजवळ वीस महिन्याची झाडे झालेली आहेत. पहिल्या बहाराचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आज हार्वेस्टिंगला हा प्लॉट आलेला आहे. तरी या प्लॉटला आपण पाहू शकता की एकदम असा एवढ्या खराब वातावरणामध्ये हे हा प्लॉट या ठिकाणी तयार झालेला आहे. योग्य मार्गदर्शन, योग्य खत नियोजन व्यवस्थापन आणि योग्य फवारण्या यामुळे हा प्लॉट आज या ठिकाणी एकदम व्यवस्थित या ठिकाणी आप- आलेला आहे. तरी आपण सर्वांनी तसेच शेतकऱ्यांना विचारू की त्यांना हा प्लॉट कसा वाटला. तसंच या प्लॉटला आतापर्यंत स्टेप ग्रो ऑर्गॅनिक या कंपनीचं ड्रिपद्वारे असेल निंजा, परत अ, कळी काढण्यासाठी कॉन्टॅक्ट असेल, साईजसाठी ग्लुकोनके असेल, ड्रिपद्वारे थितर म्हणजे ट्रायको, सुडोफोर्स म्हणजे सुडो बॅक्टेरिया, तसेच व्यायाम, सायरूट, ह्युमिक असे सर्व मॉलिक्युल या ठिकाणी या प्लॉटला गेलेले आहेत. तरी वरून आपण तेलकट उजवा डांबरे यासाठी वारंवार दर आठ ते पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने आपण या प्लॉटला रॅनकॉल आणि सोडत दिलेला आहे. तरी शेतकरी अं, दत्तू माने यांना आपण विचारूया की त्यांना रिझल्ट कसे आले. नमस्ते, आपला मोबाईल नंबर?
नमस्कार. एक्क्याण्णव पंच्याहत्तर सातशे शहाण्णव पाचशे ब्याण्णव.
आज हा वीस महिन्याचा प्लॉट आहे, सहा महिने पूर्ण झाले प्लॉटला.
हो.
कसं वाटतंय तुम्हाला प्लॉट की बाबा अं, व्यवस्थित आहे, कमी जास्त आहे, खर्च कसा आहे?
व्यवस्थित.
खर्च किती जा- कमी झालाय का जास्त झालाय?
कमीच झालं.
बस. आपण स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचे बरेच मॉलिक्युल या ठिकाणी आपण वापरले, त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
चांगलं.
रॅनकॉल सोडं वापरल्यापासून आपल्या बागेमध्ये तेलकट किंवा कुजवा डांबऱ्या असं प्रमाण किती टक्के आहे की?
कमी झालं पूर्ण.
हा, जास्त वाढलेलं नाही.
नाही.
साईज आता एकदम अं, व्यवस्थित आहे, अशी हेवी पण नाहीये, पण झाडाच्या लोड आणि पहिलं वर्ष असल्यामुळे झाड अडीचशे तीनशे ग्रॅम पर्यंत या प्लॉटला आहे. अं, एक प्रति झाड दहा ते बारा किलोने झाड या ठिकाणी निघलेलं आहे. तर तुम्ही समाधानी आहात का?
समाधान.
ठीक आहे. आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की स्टेप ऑर्गॅनिक कंपनीचे आपण वापरावे की नको वापरावे?
वापरावी.
वापरावे. रिझल्ट छान आहेत.
छान आहे, छान.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.